भाजपा मुंबई अध्यक्ष आशिष शेलार बोलतात, थेट ऐकूया.
उद्धवजींच्या पक्षाचा हात आहे आणि म्हणून आपला कोणी ऐकला नाही तर त्याच्या विरोधात संपवा. आम्ही वर्तणूक भाजपच्या बाबतीत त्यांच्याकडनं या आधी पाहिलीच. आता राजू शेट्टी, कपिल पाटील, जयंत पाटील यांच्यानंतर पुढचा नंबर कदाचित शरद पवार गटाचा असेल आणि त्यांच्याशी वितुष्टासारखं वागणं हे आता उद्धवजी आणि त्यांचा पक्ष करेल हे भाकीतच मी आज तुमच्या समोर करतो.
आशिषजी, मात्र कालच्या ज्या मतांची टक्केवारी पाहता काही मतं जी फुटली गेलेली आहेत त्यामध्ये असा दावा केला जातोय की काँग्रेसची 7 मतं फुटली गेलेली आहेत. काय
मुळामध्ये खोटं बोल, फेक नरेटिव्ह चालव, भ्रम पसरव हेच महाराष्ट्र विकास आघाडीचं काम आहे. हिशोब सोपा आहे. भारतीय जनता पक्षाचे स्वतःचे 103 आमदार, मित्र पक्ष आणि अपक्ष आमचे मिळून आम्ही 110, पण आम्हाला पडलेली मतं आहेत 118. याचा अर्थ 8 मतं अधिक आम्हाला पडलीत. शिवसेना शिंदे गटाचे ओरिजिनल 38 आणि मित्रपक्ष धरून 47, अपक्ष आणि मित्रपक्ष त्यांना पडले 49. याचा अर्थ एकनाथ शिंदे गटाला 2 मतं अधिकची पडली आहेत आणि अजितदादा पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची स्वतःची 41 प्लस मित्रपक्ष अपक्ष 42, पण त्यांना पडले आहेत 47. याचा अर्थ 5 मतं एक्स्ट्रा आणि म्हणून 15 मतं महायुतीला अधिकची पडली, 7 मतं अगदी 7 मतं अगदी काँग्रेसची फुटलेत असं धरून चालू तरी 8 मतं कोणाची फुटली आहेत? ही 8 मतं जी फुटली आहेत ती गुलदस्त्यामध्ये आहेत. त्या गुलदस्त्यामधल्या मतांमध्ये आमचा दावा नाही, 100% आमची माहिती आहे की यामध्ये काँग्रेस बरोबर उबाठा सेनेची मतं फुटली आहेत आणि अन्य पक्षांची मतं फुटली आहेत. आणि म्हणून उबाठा सेनेने हा दावाच करू नये की त्यांची मतं त्यांच्यावर राहिली आहेत, त्यांची किमान 2 मतंही त्यामध्ये फुटलेली आहेत.
पण यालाच जोडून काँग्रेसच्या काही आमदारांना आहे ते संजय राऊत म्हणतायत की पैसे वाटपाचा प्रकार झाला, 2 एकर जमीन देण्यासारखाचा पण प्रकार झालेला आहे.
मला वाटतं संजय राऊत फेक नरेटिव्हचे बादशाह आहेत. आमची तर माहिती आहे, त्यांची 16 मतं जी शिवसेना उबाठा गटाची ती टिकवण्यासाठी सुद्धा त्यांना लक्ष्मी दर्शन झालं तरी 2 मतं कशी फुटली? लक्ष्मी दर्शनाचा कार्यक्रम उबाठा सेनेला आपल्या आमदारांना करावा लागला, किंबहुना काँग्रेसच्याही आमदारांना करावा लागला, जी एक्स्ट्राची 5 मतं मिळाली तरीही 2 मतं कशी फुटली याचं उत्तर संजय राऊत देतील का?
महाविकास आघाडीला फटका बसला नाही, गद्दारांनी गद्दारांसाठी सगळी निवडणूक घेतली, पैशांची सगळी गणित होती, असं देखील राऊत यांचं म्हणणं आहे.
संजय राऊत हे विसरले आणि शरदचंद्र पवार साहेबही विसरले आणि तुम्ही मीडियाचे लोकही विसरले. आम्ही जे फेक नरेटिव्ह म्हणतो ना ते यासाठी जरा बातम्या काढा. संजय राऊत, आदित्यजी ठाकरे, उद्धवजी ठाकरे गेली 6 महिने सातत्याने म्हणतायत, लोकसभेच्या आधी लोकसभेच्या नंतर हे सरकार कोसळणार आहे, या सरकारमध्ये आमदारांचा भरोसा नाही, आमच्याकडे आमचे शिवसेनेचे आमदार परत येऊ इच्छित आहेत, ते आमच्या संपर्कात आहेत, ते आमच्या चर्चेत आहेत. विसरलात का संजय राऊत? तुमची विधानं होती. मग आज ज्या वेळेला तुमच्या संपर्कामध्ये एकनाथ शिंदेचे आमदार आहेत असा फेक नरेटिव्ह तुम्ही चालवत होतात आणि तुमचीच मतं फुटली, याला काय म्हणणार?